नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Rajmudra News Live मनपूर्वक स्वागत. मराठा आरक्षणाच्या निर्णयानंतर ओबीसी आरक्षण उद्ध्वस्त, Laxman Hake यांनी व्यक्त केला संताप. मराठा आंदोलक मनोज पाटील जरांगे यांच्या आंदोलनाला यश आलं आहे. सरकारने हैदराबाद गॅझेट मंजूर केलं असून तसा जी आर काढला. यावर आता विविध प्रतिक्रिया येत आहेत. याबाबत ओबीसी नेते Laxman Hake यांना विचारलं असता ते म्हणाले, राज्य सरकारने जो जी आर पारित केला आहे तो जी आर आरक्षणाची संरचना उद्ध्वस्त करणार आहे. मनोज पाटील जरांगे म्हणत होते की आम्हाला सरसकट आरक्षण पाहिजे. ते शब्द जरी शासनाने जी आरमधून वगळले असले तरीही नवीन शब्द आणून त्यांची मागणी एका प्रकारे मान्य केली आहे. हा जी आर संविधान विरोधी आहे, तसंच वेगवेगळ्या न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान करणारा असून हा जी आर ओबीसी आरक्षण उद्ध्वस्त करणार आहे. Laxman Hake पुढे म्हणाले, या सगळ्यांना मुख्यमंत्री बळी पडले आहेत. शरद पवारांनी आंदोलन उभं करण्याचं काम केलं आणि रोहित पवारांचे I T sale हे आंदोलन चालवत होते. मराठा आणि कुणबी हे वेगवेगळे आहेत हे कोर्टाने सांगितलं आहे. मुख्यमंत्री खोटं बोलत आहेत. उ-, उपसमितीने जी आर कुणाच्या सांगण्यावरून काढला हे आम्हाला सांगावं. तसं उपसम-, उपसमिती मुळात पक्षपाती आहे. या विरोधामध्ये आता आम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार आहे. ओबीसी नव्हे तर एस टी आणि एन टी आरक्षणाला देखील यामुळे धक्का लागणार आहे. मुख्यमंत्र्यांनी बेकायदा काम केलंय, त्यांच्यावर देखील बहिष्कार टाकावा लागणार आणि मंत्री chagan Bhujbal यांच्याशी बोलणं झालं आहे. आम्ही कोर्टात जाणार आहोत आणि पाच तारखेपासून बारामतीपासून आंदोलन सुरू करणार आहोत. मराठा आरक्षणाचं आंदोलन थांबतंय न थांबतंय तोपर्यंत आता ओबीसी आरक्षणाचे हाकारे ऐकू येऊ लागले आहेत. मंत्री chagan Bhujbal यांनी आजच्या कॅबिनेट बैठकीला दांडी मारली, त्यामुळे हे प्रकरण पुढील काळामध्ये तापणार अशी चिन्ह दिसत आहेत. या संदर्भात नेमकं आपल्याला काय वाटतंय? सध्या मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण हे टिकेल का, पुन्हा नेमकं काय होईल आणि खरंच टिकलं तर ओबीसींना नेमका काय फटका बसेल हे देखील आपण नक्की कॉमेंट बॉक्समध्ये टाकून आम्हाला कळवू शकता. धन्यवाद.